मृत्यूच्या दारातून परत आलेला भक्त. रात्रीचा तिसरा प्रहर, घरभर शांतता आणि एक भक्त यातनेत तडफडत होता. छाती दाटून आली होती, श्वास तुटत होता, डोळ्यांसमोर अंधार जमा होत होता आणि मृत्यूची पावलं जवळ येत होती. त्या क्षणी त्याच्या ओठांवर फक्त एकच नाव आलं, श्री स्वामी समर्थ. त्याने थरथरत्या श्वासात, कंपणाऱ्या आवाजात श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. जसे जसे जप वाढत गेला, तसे त्या अंधाराला प्रकाशाची किनार दिसू लागली आणि अचानक एक दिव्यतेज समोर उभं राहिलं. ना स्वप्न, ना कल्पना, स्वतः स्वामींचा करुणामय प्रकाश. स्वामी शांत स्वरात म्हणाले, अजून वेळ नाही रे, परत जा, तुझ्यावर माझा हात आहे. क्षणात त्याच्या श्वासा परतल्या, धडधड पुन्हा सुरू झाली. डॉक्टर चकित आणि घरच्यांच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. पण भक्ताने फक्त एकच वाक्य म्हटलं, मी वाचलो नाही, स्वामी मला परत घेऊन आले. काहींना हे चमत्कार म्हणायचं, काहींना योगायोग. जिथे प्रार्थना खरी असते, तिथे मृत्यूही थांबतो, कारण स्वामी चालत येतात. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.